वाळूज औद्योगिक वसाहतीतील गट नंबर अठ्ठावीस येथील प्लॉट नंबर दहामध्ये अभिषेक एंटरप्राइजेस आणि बाळूमामा नावाचे दुचाकीचे गॅरेज आहे. समोरच पानटपरी आहे. पानटपरीच्या पाठीमागे असलेल्या बाळूमामा गॅरेजला आज रात्री आग लागली. या आगीचे कारण मात्र समजू शकले नाही. मात्र या आगीत टपरीमधील सर्व सामान आणि गॅरेजमधील पाच दुचाकी तसेच शेजारीच असलेल्या अभिषेक एंटरप्राइजेस या डायकास्टिंग कंपनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले.
एंटरप्राइजेस आहे, त्याच्या बाजूला गॅरेज होतं, मोटरसायकल रिपेरिंगचं वगैरे गॅरेज होतं. त्या गॅरेजला आग लागलेली होती. आग लागल्यानंतर दहा मिनिटापूर्वी आग लागली. आम्हाला जशी माहिती मिळाली तशी आम्ही आपलं अग्निशमन दलाला तात्काळ फोन केला आणि आम्ही स्वतःही पोलीस आमचे सर्व या ठिकाणी हजर झालेलो आहोत.
सर, आगीमध्ये काही जीवितहानी वगैरे काही?
आता आगीमध्ये कुठल्याही प्रकारची जीवितहानी वगैरे झा आले झालेली नाही आहे. आमचा पूर्ण बंदोबस्त या ठिकाणी हजर आहे.
कारण काही कळालं का सर?
कारण आता अद्याप तरी काही समजू शकलेलं नाही आहे. आग विझवण्याचं काम चालू आहे.
मिळवलं.
आज दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी आठच्या सुमारास या ठिकाणी गट नंबर गट नंबर गट नंबर अठ्ठावीस अभिषेक एंटरप्राइजेस या अ, कंपनीमध्ये गॅरेज गॅरेजला आग लागली होती. गॅरेजवर आग कंपनीमध्ये पसरत होती. आम्ही तात्काळ घटनास्थळी येऊन अ, कंपनीच्या आग कंट्रोलमध्ये आणली आणि आजूबाजूला जो धोका निर्माण होता तो धोका टळलेला आहे आणि पूर्ण आग आता विझवलेली आहे.
आगीचे काही कारण स्पष्ट झाले सर?
कारण अजून समजलेलं नाही. आगीचे कारण अ, सांगू शकत नाही, त्यामुळे लागले असेल.
तर किती बंब, किती कर्मचारी होते?
आपले टोटल दहा कर्मचारी आणि दोन बंब आहेत. एक वॉटर टँकर आहे आणि एक वॉटर बाउजर आहे.
सर, आपलं नाव?
माझं नाव A S Deshmukh, sub fire officer, M I D C Waluj.
माझं नाव सागर दिलीप निकम. माझं गॅरेज आहे, गॅरेजचं नाव आहे बाळूमामा ऑटोमोबाईल्स. म- मी सव्वा सात वाजून चाळीस मिनिटाला गॅरेज बंद केलं आणि नंतर पंधरा ते वीस मिनिटानंतर मला कॉल आला आग लागली म्हणून दुकानात. मी येऊन बघतो तर भरपूर आग अ, पसरलेली होती. आग विझल्यानंतर माझं आतमध्ये पाच गाड्या होत्या, दोन ॲक्टिवा होत्या, दोन स्प्लेंडर होत्या, एक ड्युरो होती आणि माझं चार लाखाचं मटेरियल भरलेलं होतं मी नेमकं त्याचं आणि माझं कंप्रेसर भरपूर माझं सामान होतं, वॉशिंगच्या मशनी, असं जवळपास अं, सात एक लाखाचं मशनीचं माझं सामान होतं आतमध्ये, सगळं जळालेलं होतं.
या ज्या गाड्या होत्या ते कोणाच्या मालकीच्या होत्या?
त्या कस्टमरचं होतं.
आगीचं काही कारण वगैरे स्पष्ट झालं कशामुळे?
आगीचं कारण काय, मी घरी जायच्या टायमाला सगळं बंद करूनच जातो, कारण असे किस्से भरपूर घडलेले आहे, मला माहिती आहे. त्यामुळे मी माझं प्रॉपर मी बंद करूनच जातो सगळं काही रात्री.
आपका नाम क्या है, बोलो ना.
रोहन पेरे पाटील,
अच्छा.
कंपनी का नाम?
अभिषेक एंटरप्राइजेस.
अं, काय घटना काय होती आणि काय कशामुळे आग लागली, काही कारण कळालं?
साडेसात पावणे आठच्या दरम्यान आम्ही इथून निघलो क्लोजअप करून. त्याच्यानंतर अचानक एक अर्धा घंट्यानंतर फोन आला की बाबा कंपनीला आग लागली. तर आम्ही इथं आलो, नंतर कळालं की गॅरेजमधून जी आग आहे तर ती पसरून कंपनीमध्ये आलेली आहे.
तुमची कंपनी कशाची आहे?
कंपनी
कंपनी डायकास्टिंगची कंपनी आहे, डी टी सी डायकास्टिंग.
अच्छा. किती का
या आगीमध्ये काही तुमचं नुकसान?
हा, नुकसान तर झालं आहे, डॉक्युमेंट जळाले आहे, ऑफिस आमचं पूर्ण जळून गेलेलं आहे, कॉम्प्रेसर वगैरे जळालेलं आहे.
किती कामगार होते?
आमच्या इथं नऊ कामगार आहे.
किती वेळ आहे कंपनीचा?
कंपनी चोवीस घंटे चालते, पण गेल्या सहा महिन्यापासून आमची कंपनी बंद होती मेंटेनन्समुळं.
अच्छा, मग आज आज म्हणजे बंद करून कसे गेले मग तुम्ही बंद?
ब आमचं मेंटेनन्सचं काम चालू आहे कंपनीमध्ये.
अच्छा.
हां, आम्ही नवीन मशीन शिफ्टिंग करत होतो, तर काम चालू होतं आमचं.